नमस्कार, मी हार्दिक दीपक जाधव, इयत्ता बारावी नीट विभागाचा विद्यार्थी, आज माझे मनोगत व्यक्त करत आहे. आपणा सर्वांच्या पाल्यांनी दहावी बोर्डाचा पहिला टप्पा पार केलाच आहे, पण आता येणारा टप्पा फार मोठा आणि महत्त्वाचा आहे. मी पण नाशिकहून येथे फार लांबचा प्रवास करून आलो आहे. माझ्या पा माझ्या पालकांची दशा ही तुम्हा सर्वांसारखीच होती, पण त्यांनी आमच्या शिक्षकांवर विश्वास ठेवला आणि या सर्व शिक्षकांनी तो विश्वास कधीच खाली पडू दिला नाही. कॉलेजचं म्हटलं तर मला एकही दिवस असा आठवत नाही ज्या दिवशी आमचा कुठला लेक्चर मिस झाला असेल आणि या एकमेव कारणामुळे मला कुठेही कधीही बाहेर येत व्यतिरिक्त ट्युशन लावण्याची गरज कधीच भासली नाही. एवढंच नव्हे तर कॉलेज आपल्याला ग्रंथालयाची सुद्धा उत्तम सोय करून देते. तिथे विविध पुस्तकांचा वापर आपण आपल्या दैनंदिन अभ्यासासाठी करू शकता. टायमावरती असाइनमेंट असो, वेगवेगळी ॲक्टिव्हिटीज असो, कॉलेज आपल्या परीने एकदम चोख भूमिका निभावते. हॉस्टेलमध्ये सुद्धा दैनंदिनच्या सर्व सुखसुविधा उत्तम आहे. कॉलेज आपल्या परीने सर्व प्रयत्न करत आहे, तर त्या ठिकाणीही आपणही त्या सर्वांचा पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. त्यासाठीच निश्चिंत राहा आणि विश्वास ठेवा. धन्यवाद.